अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणो, आपण स्वामी सेवा करताना कोणत्या चुका करतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वामी सेवा हे अनंत काळाच्या सद्गुरूचं रूप आहे. स्वामी समर्थ हे अनंत काळाच्या सद्गुरूचं रूप आहे. त्यांची सेवा करताना शुद्ध आणि निस्वार्थ भाव मनाने करणे आवश्यक आहे. त्यांची सेवा करत असताना अहंकार, लोभ किंवा व्यक्तिगत स्वार्थ असणे असता कामा नये. आपलं मन हे नेहमी स्वच्छ आणि भावपूर्ण असणे आवश्यक असते. आपण त्यांची मनोभावे सेवा केली तर आपल्या मनातील सर्व इच्छा हे स्वामी महाराज पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यावधी भाविकांचे दैवत आहे. लाखो घरात स्वामीचे पूजन, भजन, नामस्मरण, उपासना केली जाते. तसेच स्वामी समर्थ ग्रंथाचे पारायण देखील केले जाते. तसेच नित्यनियमाने अक्कलकोटला जाऊन स्वामीचे दर्शन घेणारी खूप मंडळी आहेत बरं का. तसेच देश विदेशातही स्वामींचे मठ आणि मंदिर आहेत. विशेषतः गुरुवारी स्वामींची पूजा करणं, भजन करणं, आरती करणं हे खूप असं विशेष मानलं जातं. श्री स्वामी समर्थ हे नाम जरी उच्चारलं तरी आपल्या अंगात वेगळीच ऊर्जा निर्माण होते. तुमच्या घरात संकट, अडचण, समस्या असेल तर स्वामींना मनापासून हाक मारावी. स्वामी लगेच भक्तांच्या हाकेला धावून येतात आणि आपल्या संकटातून मुक्त करतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्यांचा अनुभव ते प्रत्यक्ष आपल्या अनुभवातून उतरवतात. तसेच स्वामी सेवा करत असताना अनेकदा आपण आपले संकट, समस्या, अडचणी ह्या गोष्टी आपण आपल्या जवळच्या नातेवाईकांना किंवा व्यक्तींना सांगत असतो. कारण काय तर ते काहीतरी आपल्याला उपाय नक्कीच सांगतील आणि आपल्याला ह्यातून नक्कीच मार्ग मिळेल. आपण आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो अशी आपण दवंडी देतो, हे इतरांना सांगतो. आपण इथं चुकतो, आपण ही मोठी चूक करतो. कसं आपल्या मनातील संकल्प, इच्छा, मनोकामना हे कधीही कोणाला सांगू नये. असं म्हटलं जातं की त्यांची जर तुम्ही वाच्यता कुणापाशीही केली तर आपलं कधीही भलं होत नाही. म्हणजे आपण स्वामीचे खूप मोठे भक्त आहोत असं ते गोष्टीचं कारण आहे. म्हणजे काय, आपण स्वामी सेवा करताना कुठली चूक करतो तर ती ही चूक आहे की मी स्वामीची आज संकल्पयुक्त सेवा करते, माझी ही इच्छा आहे, ही माझी मनोकामना आहे, ती स्वामी महाराज पूर्ण करण्यासाठी मी स्वामी महाराजांची भक्ती करते. ही गोष्ट आहे ना तुम्ही कुणालाही सांगायची नाही. कुणालाही म्हणजे काय, तुमच्या अग तुमच्या जवळच्या, अगदी जवळच्या म्हणजे जवळच्या नातेवाईकालाही तुम्हाला ही गोष्ट सांगायची नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याने काय होतं, त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी येते आणि ती गोष्ट आपली कधीही पूर्ण होत नाही. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही कधीही कुणाला सांगू नका, कारण संकल्पयुक्त सेवा, संकल्पयुक्त इच्छा, मनोकामना ही तुम्ही कुणालाही सांगायची नसते. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आम्ही स्वामीचे भक्त, आम्ही स्वामीची एवढी सेवा करतो, आम्ही स्वामीची तेवढी सेवा करतो, आम्ही असंही कधी कुणाला सांगायचं नाही. आपली इच्छा पूर्ण व्हायची असेल तर आपल्याला ह्या गोष्टी सोडून द्यायच्या असतात. स्वामीवर आपला पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवावी लागते, त्याने आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. स्वामी सेवेत अहंकाराला अजिबात वाव नाही. स्वामी सेवा करताना आपण अहंकारात असता कामा नये. मी मोठा, मी असा, मी तसा असं कधीही करायचं नाही. स्वामी सेवा करताना स्वामी महाराजांचे स्वामी महाराजांचे आचरण हे आपण नम्रतेने आपण दाखवलं पाहिजे. आपण स्वामी सेवेत भक्ती आणि समर्पण खूप महत्त्वाचं आहे. स्वामी सेवेतून कीर्ती, लाभ इत्यादी अपेक्षा ठेवू नये. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे निस्वार्थ सेवा आणि निस्वार्थ कर्म करावे. स्वामी सेवेचे महत्त्व आहे पवित्रता. स्वामी सेवा किंवा पूजा करताना आपले मन स्वच्छ असले पाहिजे आणि आपले कपडे पण स्वच्छ असले पाहिजे. आपण आपल्या अशुद्ध विचारांचा आणि अशुद्ध वस्त्राचा वापर करायचा टाळावा. स्वच्छ मनाने पूजा करावी. स्वच्छ देवघर ठेवावे. अश अस्वच्छ अस्वच्छतेने अस्वच्छतेने भक्तीची ऊर्जा कमी होते आणि ती असफल होते. स्वामी सेवेचे महत्त्व आपल्या श्रद्धेत असेल तर स्वामी सेवा करताना शिस्त, समर्पण, नियमितता खूप महत्त्वाचे असते. पूजा, नामस्मरण इत्यादी भक्ती करत असताना वेळेचे काटेकोरपण पालन करणे खूप गरजेचं आहे. अनियमित सेवा, अधूनमधून सेवा करणे, गरज असताना स्वामी सेवा करणे ह्या गोष्टी तुम्ही टाळा. तुम्ही एका दिवशी दोन वाजता वाचायला बसता तर तुम्ही दुसऱ्या दिवशी दोनला बसता किंवा रात्री दहाला तर रात्री दहालाच, सकाळी पाचला तर सकाळी पाचलाच. ही नियमितता तुम्ही स्वामी सेवा करताना पाळणे खूप महत्त्वाचे आहे. स्वामी सेवेचा अनुभव घेण्यासाठी सतत आणि अखंड सेवा करणे खूप गरजेचं आहे. काही सेव वेळा सेवा ही आपण दिखाव्यासाठी करतो, पण सेवा ही दिखावा नसून अंतःकरणातून केली गेलेली एक ऊर्जा आहे. त्यामुळे भक्ती ही भक्तीचा खरा भाव इथं महत्त्वाचा आहे. सेवा करताना आपण काही चूक केली तर ती सुधारणं देखील आवश्यक आहे आवश्यकता आहे. पूर्ण शुद्ध भाव स्वामी सेवेची कृपा करण्यासाठी शुद्ध भाव खूप महत्त्वाचा आहे. स्वामी सेवा करताना स्वामी सेवा किंवा स्वामी सेवेकऱ्यावर आपण कधीही टीका करायची नाही, हे खूप चुकीचं आहे. कारण प्रत्येकाच्या भक्तीचा आणि सेवेचा मार्ग हे वेगळा असतो. त्यामुळे तुम्ही स्वामी सेवा करणं स्वामी सेवेकराचा आदर करावा. स्वामी सेवेत दानधर्म आणि नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. स्वामींचे जप नियमित आणि भावपूर्ण करावा. तसेच गरजू लोकांना नेहमी अन्नदान करावे. अन्नदान म्हणजे वस्त्रदान, अन्नदान या गोष्टी तुम्ही करायला शिका, कारण स्वामी सेवेत अन्नदानाला खूप महत्त्व आहे. परोपकाराची भावना वाढणारी ही स्वामी सेवा असते. स्वामी समस्यांना आदेशाचं तंतोतंत पालन करावं. तसेच भक्तीचा अपमान करणं देखील चुकीचं आहे. स्वामी सेवा करताना आपल्याला आपल्या एखादी गोष्टीचा परिणाम लगेच दिसत नाही. म्हणजे कसं, स्वामी सेवा करताना आपण स्वामींना एखादी गो म्हणजे काय तर स्वामी सेवा करताना आपण स्वामी महाराजांना एखादी गोष्ट मागितली तर ते लगेच पूर्ण होत नाही, कारण त्यांचा परिणाम लगेच दि दिसत नाही. कारण स्वामी महाराज तुमची परीक्षा घेत असतात. म्हणजे त्यावेळेस तुम्ही संयम ठेवा, निराश होऊ नका. स्वामीचा आशीर्वाद तुम्हाला योग्य वेळेत योग्य फळ नक्कीच देईल. त्यामुळे स्वामी महाराजावर विश्वास ठेवा. वेळ, सातत्य, नियमितता या गोष्टी आपल्याला स्वामी सेवा करता असताना नियमित पाळाव्या. अहंकार, लोभ, अशुद्धता या गोष्टींचा शुद्ध अंतःकरणाने त्यांचा त्याग करावा. स्वामीची सेवा ही शुद्ध अंतःकरणाने करावी करावी त्यामुळे त्यांचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळेल. तर तुम्ही आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलेच असेल की स्वामी सेवा करताना कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे. तुमच्या जर इच्छा, मनोकामना जर लवकर पूर्ण होत नसतील तर तुम्ही या गोष्टीचा नक्कीच विचार करा. बाकी स्वामी समर्थ महाराज तर द्यायलाच बसलेत ना. तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नियमित करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.